नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
मान्सून वेळेत येत आहे, ही अत्यंत शेतकऱ्यांच्या दृष्टीने समाधानाची, आनंदाची बाब आहे आणि त्यामुळे अवघा शेतकरी समाज आनंदून गेलेला तुम्हा आम्हाला पाहायला मिळतोय. याबरोबरच वेळेवर मान्सून आणि हवामानाच्या अंदाजाने 106% पाऊस पडणार, यामध्ये जसं <clears throat> दुधात साखर पडले असं वर्तमान आपल्याला पाहायला मिळालं. या आनंदात अजून भर घालण्याचा प्रयत्न मावळ ऍग्रोच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आम्ही ब्रीडर सेट, ब्रीडर सीड म्हणजे मूलभूत बी, हे मूलभूत बी आपण भाताचं बी म्हणजे धार टाकण्यासाठी मावळ तालुक्यातल्या 40 शेतकऱ्यांना 1000 किलोचं वाटप करणार आहोत. ब्रीडर सीड म्हणजे नेमकं काय? एक सोपं जर उदाहरण दिलं तर तुमच्या लक्षात येईल. आपण जर्सी गाई, होस्टेन गाई अधिक दूध देणाऱ्या पाहतो. या गाई आपण परदेशातून आयात केल्या आणि देशी वळूच पासून पुढची पिढी तयार केली. म्हणजे आपण म्हणतो जर्सी होस्टेन गाई 80%, त्याच्या पुढची पिढी तयार झाली की 60% म्हणतो. म्हणजेच ब्रीडर सीड किंवा मदर प्लांट तसंच हे मूलभूत बी यापासून आपण फाउंडेशन सीड याच्यापासून पुढच्या वर्षी होईल आणि या फाउंडेशन सीड पासून त्याच्या पुढच्या वर्षी आपण सर्टिफाईड सीड करणार आहोत. इंद्रायणीचं बी वडगाव मावळच्या संशोधन केंद्रामध्ये 1987 साली प्रथम हे लॉन्च केलं गेलं. कळके साहेब तिथले संशोधक आहे. त्यानंतर या बियाचा पुरवठा सलगपणाने 10 वर्षात फक्त केलेला गेलेला आहे, म्हणजे त्यांच्याकडेच हक्क राहतात. त्यानंतर मात्र 10-15 व 10 वर्षानंतर 15 वर्ष 20, आता 20-25 वर्षाचा कालावधी गेलाय, त्यामुळे हे जनरल बी झालंय. मग त्यामध्ये खेड आली, परागीभवनामुळे आणि रासायनिक खतामुळे इंद्रायणी बियाची क्वालिटी ही कमी झालेली आहे. आपण आता कृषी विद्यापीठाकडून ब्रीडर सीड याच्यावरती केंद्र सरकारचं नियंत्रण असतं. केंद्र सरकार हे निरनिराळ्या विद्यापीठांना देतं आणि विद्यापीठांकडून कृषी विद्यापीठांना देतं आणि त्यामधून ते महाबीजला देत होते. आता मात्र ब्रीडर सीड हे युनिव्हर्सिटी कडून महाबीज, निरनिराळ्या बीज उत्पादन करणाऱ्या कंपन्या आणि शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन केलेली मावळ ॲग्रो, त्याबरोबरच मावळ तालुक्यातील विलासराव मालपोटे यांनी केलेली फार्मट्रॅक बायोटेक प्रोड्युसर कंपनी, या कंपनीच्या माध्यमातून मावळ ॲग्रोनी 30 ते 40 शेतकऱ्यांना हे बीज आपण वितरित करणार आहोत. यापासून होणार फाउंडेशन सीड किंवा भात मावळ ॲग्रो 4500 रुपये क्विंटल म्हणजे 45 रुपये किलोने घेणार आहे. आणि हे फाउंडेशन सीड पुढच्या वर्षी या वेळेला आपण सर्वसाधारणतः 400-500 ते हजाराच्या आतमध्ये शेतकऱ्यांना देणार आहोत. त्यानंतर 26 साली आपण सर्टिफाईड बियाणं मावळ ॲग्रोच्या माध्यमातून मावळातल्या सर्व शेतकऱ्यांना देणार आहोत. आणि 27 साली पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून आज या कामासाठी भात उत्पादन, ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय खत आणि त्यामधून विक्री होणारा तांदूळ यासाठी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक ही पहाडासारखी मावळ ॲग्रोच्या पाठीमागे उभी राहिली. आणि विशेष कौतुक करायचं, मला अभिमान वाटतो की आमचे चेअरमन डॉक्टर दुर्गाडे सरांचं शेतकऱ्यांच्या या कामासाठी दोन पावलं पुढे जाऊन काम करण्याची त्यांची तयारी, विक्रीसाठीची सुद्धा मदत करायची तयारी. या कामामध्ये मावळ ॲग्रोला या तालुक्याचे लोकप्रिय जनप्रिय आमदार सुनील शेळके आणि डॉक्टर दिगंबर देवरगाडे याचं फार मोठं योगदान आहे. आपण नुसतं बीड सीड देणार नाही, तर ऑर्गॅनिक खत, सेंद्रिय खत देणं, सेंद्रिय खतापासून तयार करणार आहोत. कुठल्याही प्रकारचा रासायनिक खताचा वापर करणार नाही. 2026 ला संपूर्ण मावळ तालुका सेंद्रिय खतापासून उत्पन्न झालेलं इंद्रायणी तांदूळ हा पुणे आणि मुंबईच्या बाजारामध्ये जाईल. यामधून जमिनीची सुपीकता वाढेल आणि आरोग्याला पोषक असा सुवासिक चवदार इंद्रायणी तांदूळ ग्राहकांना मिळेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलच्या अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.